नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 30 मार्च 2025 रोजी आपण साजरा करणार आहोत गुढीपाडवा हा सण. हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून आपण हा गुढीपाडवा सण साजरा करत असतो. त्याचबरोबर 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त या दिवशी असल्यामुळं या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात, जसं की गाडी असेल, घर, सोने चांदी यासारख्या वस्तू या दिवशी खरेदी केल्या जातात. त्याचबरोबर नवनवीन व्यवसायास या दिवशी प्रारंभ केला जातो. त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी यासाठी या दिवशी अनेक उपाय सेवा देखील या दिवशी केल्या जातात. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जर आपण काही उपाय सेवा जर केल्या तर माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होते, घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते आणि वर्षभर कशाचीही कमतरता भासत नाही. तर आपण असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मी तुम्हाला एक सुपारी घरात एका ठिकाणी ठेवण्यास सांगणार आहे, तर ती ठेवायची आहे. आता ती सुपारी कशा प्रकारे ठेवायची आहे, कशा प्रकारे आपल्याला हा उपाय सेवा करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गुढीपाडव्याला मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं, परंतु प्रत्येकालाच या मौल्यवान वस्तू खरेदी करता येत नाही. त्यामुळं जर आपण अशा काही उपाय सेवा जर करत असो तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर होण्यास देखील मदत होते. आता जो आपल्याला हा उपाय करायचा आहे तर तो करायचा आहे एका सुपारीचा. तर ही सुपारी आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती खरेदी करून घरी आणायची आहे. घरामध्ये अगोदरपासून असलेली सुपारी या उपायासाठी आपल्याला घ्यायची नाही. त्याचबरोबर सुपारी खरेदी करत असताना पूजेची सुपारी खरेदी करायची आहे, खाण्याची सुपारी घ्यायची नाही. तर ही सुपारी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच खरेदी करून घरी आणायची आहे. त्याचबरोबर विड्याची 4 पानं देखील आपल्याला लागणार आहेत. आता जर तुम्ही 2 सुपाऱ्या घेतल्या असतील तर 4 पानं लागतील, तुम्ही 3 सुपाऱ्या घेतल्या असतील तर तुम्हाला 6 पानं लागतील. आता ज्या ज्या ठिकाणी मी ही सुपारी ठेवायला सांगणार आहे तर ते त्याप्रमाणे तुम्हाला ही खाऊची पानं म्हणजेच विड्याची पानं खरेदी करून घरी आणायची आहेत. आता सकाळीच आपल्याला ही सुपारी आणि ही विड्याची पानं खरेदी करून घरी आणायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजावरती हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर घरामध्ये गोमूत्र, गंगाजल किंवा हळद मिश्रित पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ज्यावेळेला घरातील लोक स्नान करत असतील तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि खडे मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर देवघरातील देवी देवतांची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आपल्या दाराच्या अंगणामध्ये गुढी उभारायची आहे, अंगणामध्ये रांगोळ्या काढायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व सेवा झाल्यानंतर आता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपण जर 2 सुपाऱ्या घेतल्या असतील किंवा 3 सुपाऱ्या घेतल्या असतील तर देवघरासमोर बसायचं आहे. या सुपाऱ्या घेऊन एक ताट घ्यायचं आहे किंवा एखादी प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये ही सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं आपल्याला लागणार आहे, तर ते ठेवायचं आहे. 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, त्याच्यावरती ही सुपारी ठेवायची आहे आणि तुम्हाला दुधाने किंवा गंगाजलाने किंवा स्वच्छ पाण्याने या सुपारीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर ही सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या एका प्लेटमध्ये आपण जी विड्याची पानं घेतलेली आहेत तर 2 विड्याची पानं, त्यावरती 1 रुपयाचं नाणं, त्यावरती ही सुपारी ठेवायची आहे. या सुपारीवरती कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे ठेवायचे आहे. त्याचबरोबर 11 अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. त्या कुठेही तुटलेल्या, किडलेल्या, खराब नसाव्यात. या अक्षदा कुंकवानं लाल करून घ्यायच्या आहेत आणि आपण जे पान ठेवलेलं आहे, सुपारी ठेवलेली आहे तर त्याच्या बाजूला तुम्हाला ह्या 11 अक्षदा ठेवायच्या आहेत. आता तो 3 सुपाऱ्या असतील तर तिन्ही सुपाऱ्यांच्या बाजूला तुम्हाला या 11 अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. 4 सुपाऱ्या असतील तर 4 ठिकाणी तुम्हाला या 11 11 करून या अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्या ठिकाणी बसून माता लक्ष्मीचं, भगवान श्रीहरी विष्णूंचं, भगवान भोलेनाथांचं, तुमची इष्टदेवता कुलदेवता असेल तर त्यांचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे. 1 रुपयाचं नाणं हे लक्ष्मी स्वरूप आहे. त्याचबरोबर जे सुपारी आहे तर ती सुपारी आपल्यावरचे विघ्न सर्व दूर करणारे गणपती बाप्पांचं स्वरूप आहे. त्यामुळे आपण जर ही सेवा केली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्या कुटुंबावर, आपल्या परिवारावर राहणार आहे आणि गणपती बाप्पांच्या कृपेनं आपल्यावरची सर्व संकट, विघ्न देखील दूर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभर ही सुपारी, 1 रुपयाचं नाणं, या अखंड अक्षदा, हे पानाचा विडा याच ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला एक अखंड दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही सेवा असेल, कोणताही उपाय असेल तर तो अग्नीच्या साक्षीनं केला तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. म्हणूनच अखंड दिवा या ठिकाणी प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये एक अखंड लवंग, भीमसेनी कापूर टाकायचा आहे. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या ठिकाणी देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याच्या प्रकाशानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. पुन्हा एकदा देवघरासमोर येऊन बसायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनामध्ये जी काही अडचण असेल, विघ्न असेल, संकट असेल, बाधा असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, घरामध्ये जर सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल तर त्यासाठी आपल्याला या देवी देवतांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ह्या ज्या सुपारी आहे, 1 रुपयाचा नाणं आहे, त्यांची देखील आपल्याला विधिवत पूजा पुन्हा एकदा करून घ्यायची आहे.
त्यानंतर रात्री 10 वाजण्याच्या अगोदर कधीही एका प्लेटमध्ये भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्यावरती 2 अखंड लवंगा, 2 अखंड तमालपत्र, एक ओंजळभर पिवळी मोहरी, थोडेसे काळे तीळ आणि थोडेसे खडे मीठ ठेवायचं आहे आणि या वस्तू आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. ह्या वस्तू जाळत असताना आपल्या घराची दारे खिडके उघडे ठेवायचे आहेत. संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे. यामध्ये तुम्ही भीमसेनी कापराचा जास्तीत जास्त वापर करू शकता. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो आणि आपल्या घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा यामुळे निर्माण होत असते. त्यामुळे आपल्याला या वस्तू घरामध्ये जाळायच्या आहेत. दररोज जरी तुम्ही या वस्तू तुमच्या घरात जाळत असाल तरी देखील अतिशय उत्तम किंवा कोणतीही विशिष्ट तिथी असेल, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी किंवा दर महिन्याला जे सणवार येतात तर त्यावेळेला तुम्ही या वस्तू जाळू शकता किंवा दर शनिवारी, शुक्रवारी, मंगळवारी या वस्तू घरात जाळल्या तर तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे तर ती कधीही राहणार नाही आणि घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावर राहील आणि भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळं भीमसेनी कापूर हा घरात अवश्य जाळावा. त्यानंतर गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा या सुपारीची 1 रुपयाच्या नाण्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आपल्या ज्या काही मनामध्ये इच्छा असतील तर त्या बोलून दाखवायच्या आहेत आणि एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे किंवा पिवळ्या रंगाचं घेतलं तरी देखील चालेल. फक्त ते नवीन असावं, कुठेही फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. त्यानंतर या कपड्यावरती 1 रुपयाचं नाणं, त्यावरती अखंड 11 अक्षदा आणि ही सुपारी ठेवायची आहे. याची एक पोटली तयार करायची आहे. आता जर तुम्ही 2 सुपाऱ्या घेतल्या असतील तर 2 पोटल्या करायच्या आहेत, 3 पोटल्या केल्या असतील तर 3 करायच्या आहेत, जितक्या असतील तर तितक्या पोटल्या करायच्या आहेत. त्यानंतर त्यातील एक पोटली उचलून आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्या उंबरठ्याच्या आतल्या बाजूला, मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला तुम्हाला एक पोटली बांधायची आहे. आता हा सर्व उपाय करत असताना आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे आणि कोणतीही सेवा उपाय करत असताना तो मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे, तरच केलेल्या सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. त्यानंतर दुसरी जी पोटली आहे तर ती आपली जी तिजोरी असेल किंवा तुमच्या घरातील पैसा अडका ज्या ठिकाणी तुम्ही ठेवत असाल तर त्यामध्ये तुम्हाला एक पोटली ठेवून द्यायची आहे. घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये धनधान्य ज्या ठिकाणी ठेवता तर तिथे एक पोटली ठेवायची आहे. जर तुमचा व्यवसाय असेल, कोणताही धंदा असेल तर त्या ठिकाणी व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये तुम्ही एक पोटली ठेवून द्यायची आहे किंवा एक पोटली तुम्ही देवघरामध्ये जरी स्थापन केली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. देवघरामध्ये जर तुम्ही 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवत असाल तर त्या ज्या वेळेला तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल, एखादं काम तुमचं पूर्णच होत नसेल तर त्यावेळेला जाताना हे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी तुमच्यासोबत जवळ ठेवायची आहे. तुमचं ते काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा आणून तुम्हाला पुन्हा एकदा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे या सुपारीची 1 रुपयाच्या नाण्याची सेवा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, पूजा करायची आहे, देवघरामध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा तुम्हाला याची पोटली तयार करून किंवा तुम्ही पोटली जर देवघरात ठेवू शकत नसाल तर एखाद्या प्लेटमध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्या अखंड अक्षदावरती कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती किंवा कुंकवानं अखंड अक्षदा लाल केल्या तरी देखील चालतील आणि त्यावरती 1 रुपयाचं नाणं आणि ही सुपारी ठेवायची आहे.
आणि दररोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांचं माता लक्ष्मीचं स्वरूप मानून या सुपारीची आणि 1 रुपयाच्या नाण्याची पूजा करायची आहे. आता आपण ज्या वस्तू पाहिलेल्या आहेत तर त्या मी अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक वस्तू आपल्याला अखंड घ्यावी लागेल, कारण की माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत. आणि जर आपण अखंड फळाची जर अपेक्षा ठेवून कोणताही उपाय सेवा करत असो तर उपाय करण्यासाठी ज्या वस्तू लागतात तर त्या अखंडच घ्याव्या, जेणेकरून आपल्याला अखंड फळं प्राप्त होईल. त्याचबरोबर उपाय करताना मनापासून करायला हवा, तरच केलेल्या सेवेचं फळ देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. जर तुम्हाला गुढीपाडव्याला ही सेवा करणं शक्य होत नसेल तर कोणत्याही पौर्णिमेला किंवा अमावस्येला केली किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीला ही सेवा केली तरी देखील चालेल. त्यानंतर गुढीपाडव्यानंतर थोड्याच दिवसात अक्षय तृतीया हा सण येतो, तर अक्षय तृतीयेला तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. प्रत्येकालाच गुढीपाडव्याला सोनं चांदी मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही, तर त्यांनी आपल्या घरावर कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद सदैव राहावा आणि तिच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची, घराची, पतीची प्रगती भरभराट व्हावी, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात. परंतु नुसते उपाय आणि सेवा करून चालणार नाही, तर त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी. तर अशा प्रकारे आज आपण या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती घरामध्ये कोणत्या ठिकाणी आपल्याला सुपारी, 1 रुपयाचं नाणं, अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.